मस्त साईज आहे. पहिली चेंडीला आपले 3 जिताडी भेटली, तर सुरुवात तर चांगलीच झाली. नमस्कार मंडळी, कसे आहात मित्रांनो? मी आतिश पाटील पुन्हा एकदा स्वागत करतोय यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आपण मागे 2 व्हिडिओ जिताड्यांच्या पिल्ल्यांच्या टाकल्या होत्या, अपलोड केल्या होत्या आणि त्या व्हिडिओना चांगला प्रतिसाद भेटला तुम्हाला आणि भरपूर कमेंट आल्या की म्हणजे जिताडी पाहिजे होती भरपूर जणांना. तर मित्रांनो आज आपण पुन्हा चाललो जिताड्यांची पिल्लं पकडायला. मित्रांनो जिताड्यांची पिल्लं अवेलेबल करून देऊ शकत नाही मी तुम्हाला, कारण मी एकाच दिवशी दिवस जातो जिताड्यांची पिल्लं पकडायला, त्यामुळे मी काय अवेलेबल करून देणार नाही, देऊ नाही शकत. तर मित्रांनो आजची व्हिडिओ जिताड्यांची पिल्लांचीच असणार आहे. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि शेवटपर्यंत बघा. चला आता जाऊया आपण आपल्या स्पॉटवर. आपण मागची व्हिडिओ बनवलेली त्या स्पॉटवर जाऊ आपण, कारण आम्ही काल पण गेलतो आणि मोठी मोठी जिताडी भेटलेली, जिताडीची पिल्ली भेटलेली आणि मोठी जिताडी पण भेटलेली. तर मित्रांनो आज बघूया किती भेटतात आपल्याला आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला आता जाऊया आपल्या स्पॉटवर. मित्रांनो आता आलो आपल्या स्पॉटवर आणि मित्रांनो आज एंडीमध्ये आणि अख्ख्यामध्ये पकडू जिताडीची पिल्लं, कारण पाणी पण भरपूर आहे चालीमध्ये. तर बघूया आज किती जिताडी भेटतात. आता करतो आम्ही सुरुवात, ऋषभ आहे आणि मी आता करतोय सुरुवात आणि बघूया आता डायरेक्ट तिकडे आपण उचलणी करू, बघूया किती जिताडी येतात एंडीला. अख्ख्यामध्ये पण पकडू आपण, पण स्टार्टिंग आता एंडीने करतोय. चला करतोय सुरुवात. मित्रांनो बघा अशी आम्ही एंडी फिरवणार आहोत, पाणी याच्या म्हणून जास्त. काल याच्यातच आम्हाला जिताडी भेटली आणि काल मोठी मोठी जिताडी भेटली. व्हिडिओ केली नाही काल, कारण कॉन्फिडन्स नव्हता की भेटेल आणि भेटली. बघूया आज किती भेटतात आपल्याला. गणतीच नाही का? गणती ना मला ठेव ऋषी माझ्या तिकडे घे. मित्रांनो बघा पहिलाच उचलणी केली आणि आलाय जिताडा.
दोन आली, ही बघा तीन आली.
तीन आहे. अजून असते.
हे बघा मित्रांनो, तीन जिताडे आली. पहिलेच एंडी फिरवली आणि मस्त साईज आहे,
दोन कोलबी आल्या.
मस्त साईज आहे. पहिलेच एंडीला आपले तीन जिताडे भेटली. तर सुरुवात तर चांगलीच झाली. बघूया अजून किती भेटा जिताडे आपल्याला. ठेवून घेते बादलीमध्ये. आणि बघा मित्रांनो, सोडते बादलीमध्ये. तीन भेटली आणि मस्त साईजची आहेत ही बघा. तर करूया दुसऱ्या उचलण्याची सुरुवात. मित्रांनो दुसऱ्या उचलण्याची सुरुवात केली आणि पहिल्याच उचलणीला आपल्याला मस्त जिताड्यांची बिलं भेटली आणि मस्त साईज होती. तीन भेटली पण मस्त साईजची होती. पहिले आपण एंडी फिरून घेऊ, त्यानंतर आपण आख्यानी हा बघा ते अडकलाय जिताडा. हा बघा एंडीला अडकलाय, तो काढतोय. आणि याच्यामध्ये बघ ऋषभ आहेत का, एक तर आलेलाच आहे. हा बघा दुसरा एक आला, हो दुसरा एक आला, दोन आली. जरा हळू सावकाश. मोठा मोठा गेला तो आला आला आयुष्य गेला वाटते, गेला खलशी मोठा जिताडा. अजून दोन तीन दोन दोन तर बघा आली जिताडी. आणि मित्रांनो मोठा जिताडा गेला खालून एंडीच्या. दोन जिताडे आली आणि मोठा जिताडा खालून गेला एंडीच्या. मित्रांनो आम्हाला वाटलं की एंडीमध्ये आला काय, पण एंडीमध्ये आला नाही, तो खालून गेला एंडीच्या. मस्त जिताडी भेटतात. सुरुवातच आपली मस्त चालली तर आणि कशी वाटते व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व्हिडिओ आवडले. 7 झाले आपले.
बघूया मित्रांनो आहे काय, दिसला तर नाही अजूनपर्यंत. यामध्ये काही नाही आता. तर मित्रांनो आख्याने पकडतो जिताडी, कारण आपला मोठा स्पेस होता तो आपण एंडीने पकडला, त्याच्यात आपल्याला भेटली 7 जिताडी. आता आपण आख्याने पकडू या साईड. मित्रांनो हवा अजून एक जिताडा भेटला तिथे बादलीमध्ये, आख्याला जिताडा भेटला का? बघा कशी भेटली. आलं मित्रांनो, हा बघा अजून एक आला जिताडा. हा बघा मस्त जिताडीची साईज आहे. आख्याला पण आपल्याला भेटतील मित्रांनो मस्त जिताडी. तर या छोट्या चालीमधली खाली बसली असतील ती भेटतील आपल्याला. मित्रांनो सुरुवात तर अप्रतिम झाली, एंडिंग पण आपण चांगलीच करू. माहिती आहे पण 2 व्हिडिओ टाकल्या, 2 व्हिडिओ मध्ये पण आपल्याला मस्त जिताडी भेटल्या. आणि या व्हिडिओ मध्ये पण आपण पकडू. ऋषभला पण आलाय.
50 आहे.
हे बघा काम 25 नाही 26 नाही, काम 50. हे बघा साईज बघा, साईज बघा काय आहे. राजा बघा, हा बघा असा उडतोय त्यामध्ये. हा बघा एक मित्रांनो आला, पटापट भेटतात मित्रांनो जिताडी. आणि मित्रांनो साईज पण मस्त झाले आता, कारण जवळजवळ 10 ते 12 दिवस पाऊस पडला, त्यानंतर आपण आलोय 10 ते 12 दिवसांनी जिताडीची पिल्लं बघा साईज मस्त झाली जिताडीच्या पिल्लांची. अजून एक आलाय, हा बघा मस्त साईज आहे. बघा एक आलाय बघा, मस्त जिताडी भेटतात मित्रांनो सुरुवातीलाच.
मित्रांनो पुन्हा एकदा या चालीमध्ये फिरवतोय, कारण मगाशी मोठा जिताडा गेला आपला. बघूया भेटतोय का आता या राऊंडला.
आला काय? काहीतरी होत इथे. मासा बोलबी.
मित्रांनो पुन्हा एकदा येडी फिरवली या अवसरामध्ये. आणि हे बघा पीस, मोठा पीस आलेत दोन. हा बघा पीस, हा पीस बघा, हा पीस बघा काय, दोन्ही पण पीस मस्त आहेत. काम 50 मित्रांनो. पीसची साईज बघा काय सोडून घेते त्या बादलीमध्ये. मित्रांनो हा बघा एक आख्यामध्ये पण भेटला पटकन. तो बघा एक आला, ऋषभला पण आलाय, ऋषभला एक आला. हा बघा पीस मस्तच आहे मित्रांनो. हा बघा 50 राडाच. मित्रांनो तर पुन्हा आपण एंडी फिरू. वाट लागली, वाट लागली.
तू बघ.
3 4 3 मित्रांनो पीस बघा, साईज आहे मित्रांनो, दाखवतो तुम्हाला. हे बघा तर पीस बघा, काय पीसाची साईज आहे मित्रांनो.
वरती कर जरा, काय धावत. पीस बघा मित्रांनो काय आलेत, दोन वरस आलेत, दोन जिताडीचं पीस बघा. हा बघा हाताच्या पंजा एवढा आहे, काय भारी पीस आहेत मित्रांनो. दोन आले एकत्र, घेऊया आपण बादलीत टाकून. मित्रांनो या जिताड्यासाठी एक लाईक आणि एक सबस्क्राईब बनताय मित्रांनो. चला ठेवूया आपण आता बादलीमध्ये. मित्रांनो आपली जिताड्याची पिल्लं झाली पकडून, आता तुम्हाला दाखवतो घरी गेल्यावर किती आहेत ती. आणि मोठी मोठी जिताडी भेटलीत मित्रांनो, तुम्ही बघितलीच असाल. तर मित्रांनो आता व्हिडिओ एंड करू. आणि हे बघा आपले इथं आख्खे आहेत आणि एंडी आणि आपले बादले आहेत, त्याच्यात जिताडे आहेत. तर घरी गेले की तुम्हाला दाखवतो, चांगला पाणी घेतो, त्या चांगल्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकून दाखवतो किती भेटलीत. चला आता जाऊया. आणि मित्रांनो ही तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर जाऊया आपण घरी, जिताड्यांची पिल्लं बघूया किती भेटलीत, मोजू पण आपण आणि साईज पण बघू आपण किती किती मोठे आहेत. चला जाऊया मित्रांनो, आजची जिताडी बघूया. आजची साईज आहे ना अशी जिताड्यांची मित्रांनो, एक नंबर काम पाचा. बघा साईज बघा फक्त आजची जिताड्यांची, हे बघा साईज बघा जिताडीची, ठीक आहे पुढे पुढे साईज बघा जिताड्यांची, बघा काम 50. आणि हा बघा पीस, हा पीस बघा काय पीस आहे मित्रांनो, लाजवाब. काय जिताडे आहेत बघा मित्रांनो, काम 50 केला मित्रांनो आज जिताड्यांच्या पेरींचा. ही बघा सगळा व्हाईट पीस आहे मित्रांनो, सगळी पांढरी पांढरी जिताडे आहेत, काम केलंय 50. ही बघा मित्रांनो, तर बघितली असेल आजची जिताडी आणि सगळी मोठे साईजची होती. तर मित्रांनो आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. आजचा पूर्ण काम केलंय 50. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. जय आगरी कोली, जय शिवराय.